बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातून. रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी साक्री तालुक्यातील कोंडाईबारी घाटात दुपारच्या वेळेस भरधाव वेगात जाणाऱ्या ए पी एकतीस टी जी शून्य आठशे एकोणसत्तर या ट्रकने रस्त्यावरून जाणाऱ्या मेंढ्यांच्या कळपाला चिरडल्याने झालेल्या अपघातात साठ ते पासष्ट मेंढ्यांचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे मेंढपाळ समाजामध्ये संताप व्यक्त केला जात असून आक्रोश व्यक्त केला जात आहे. या घटनेमुळे मेंढपाळांचे झालेले मोठे नुकसान संबंधितांनी भरून द्यावे अशी मागणी लोकक्रांती सेनेचे साक्री तालुका अध्यक्ष हरीश जगताप यांनी मीडियाशी बोलताना केली आहे. कोंडाईबारी घाटात अक्षरशः मृत मेंढ्यांचा सडाच पडलेला दिसून आला. या दुर्दैवी घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात असल्याचे आमचे प्रतिनिधी सुभाष जगताप यांनी कळवले आहे. घटनेचे वृत्त हवेसारखे परिसरात पसरल्याने बघ्याची मोठी गर्दी झाली होती. या गर्दीमुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होऊन काही काळ वाहतूक ठप्प झाल्याचे दिसून आले. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.